नाही तर छगन भुजबळला महापौर म्हणून बनवलं नाही, माळी म्हणून, गणेश नायकांना आगरी म्हणून केलं नाही. ही माणसं कर्तृत्ववान होती म्हणून पुढे. बाळासाहेबांनी अनेक दगडांना शेंदूर फासले, पण ते ते काही दगड स्वतःला देव समजायला. पंधरा डिसेंबर अठ्ठ्याऐंशीला बाळासाहेबांनी माझी सामन्यासाठी निवड केली आणि एकोणीस ऑक्टोबर दोन हजार तेरापर्यंत पंचवीस वर्ष सतत सामन्यामध्ये काम करणारा आणि निवृत्त होणारा पहिला माणूस मी आहे. आज या ठिकाणी सुकृत खांडेकर आहे. सुकृत खांडेकर यांनी सामनावर मगाशी बोलले आमचे हेमंतराव बोलले, शिवसेनेवरती पीएच डी केली मनोहर जोशींनी, प्रबोधनकारांवरती पीएच डी केली अमरावतीच्या सतीश देशमुखांनी आणि अनंत गुरव, आणि सामन्यावरती पीएच डी करणारा हा एकमेव पत्रकार आहे ज्याचं नाव आहे सुकृत खांडेकर. आणि माझं भाग्य आहे की सुकृत खांडेकरांच्या बरोबर ते अध्यक्ष आणि मी सरचिटणीस म्हणून मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ता संघात आम्ही काम केलं. आज आम्ही दोघेही सत्तरी आहे, पण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्र बाळासाहेबांबरोबर मी फिरलेलो आहे, मनोहर जोशींबरोबर संपूर्ण विदर्भ फिरलो. हे त्यांनी सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी सांगायच्या म्हणून एकोणीसशे नव्वद सालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्व घेतलं आणि हिंदुत्वाची व्याख्या सांगितली. ती व्याख्या काय होती?